Audio Jungle.
जय मल्हार बांधवांनो, आपल्या जमातीला आरक्षण मिळावं म्हणून, आपल्या अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून पंढरपूर येथे आपले 6 मल्हार योद्धे अमरण उपोषण करत आहेत. आज 15 दिवस पूर्ण झालेले आहे. राज्यभरात आज आपण रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. उद्या आपल्याला महामेळाव्याच्या निमित्ताने त्या मल्हार योद्ध्यांना पाहण्यासाठी, त्यांच्यासोबत हितगुज करण्यासाठी सकाळी 9 वाजता सोलापूर येथील अहिल्यादेवी पुतळ्यापाशी जमायचं आहे आणि इथून आपण सगळ्यांनी पंढरपूरकडे रवाना व्हायचं आहे. पंढरपूरमध्ये महामेळाव्याच्या माध्यमातून आपल्या आरक्षणाची सरकार किती दखल घेतलेली आहे, सरकारनं आतापर्यंत किती बैठका घेतलेल्या आहेत, बैठकीमध्ये आपल्या शिष्टमंडळासोबत काय काय चर्चा झालेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं समजणार आहेत आणि यापुढील आंदोलनाची दिशा देखील आपल्याला पंढरपूरमध्ये समजणार आहे. तरी मी सर्व सोलापूर जिल्ह्यातील सर्व बांधवांना मी विनंती करत आहे की सकाळी आपल्याला सोलापूर येथील अहिल्यादेवी होळकरच्या पुतळ्यापासून पंढरपूरकडे निघायचं आहे. 9 वाजता सगळ्यांनी अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्यासमोर जमावं. जय मल्हार.